गावातील, वाड्यातील, तांड्यातील राहणाऱ्या नागरिकांसाठी केंद्र सरकारतर्फे स्वामित्व ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून टेक्नॉलॉजीद्वारे, ड्रोनद्वारे गावातील प्रत्येकाच्या घराची आणि प्लॉटची मोजणी केली जाईल आणि प्रत्येक नागरिकाला त्यांचं PR card मिळणार आहे. स्वतःचं PR card मिळाल्यानंतर या PR कार्डच्या माध्यमातून राष्ट्रीयकृत बँका असतील किंवा खाजगी बँका असतील, त्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना कर्ज मिळू शकेल. त्याहीपेक्षा गावातील आपापसामधील तंटे जे आहेत ते पण कमी होतील आणि परत ही प्रॉपर्टी खाली कुणाला द्यायची हे त्या मालकाचा अधिकार राहील. असं हे साधारण भारत देशामध्ये 6,60,000 खेडी आहेत, तर सर्व ठिकाणी सर्वेक्षण चालू आहे. महाराष्ट्रामध्ये साधारण 40,000 खेडी आहेत आणि या सर्व ठिकाणी काम चालू आहे. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 977 खेड्यापैकी 727 खेड्यात हे काम चालू आहे आणि उद्याच्याला माननीय प्रधानमंत्री उद्घाटन करत असताना आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब हे मुंबई जिल्हाधिकारी कार्यालयात बसून हा कार्यक्रम मध्ये सहभाग नोंदवतील. उपमुख्यमंत्री त्यांच्या जिल्ह्यामध्ये म्हणजे ठाणा आणि बारामतीमध्ये राहतील. माननीय रेव्हेन्यू मिनिस्टर बावनकुळे साहेब हे नागपूरला राहतील. असा हा कार्यक्रम आहे. सर, ग्रामीण भागातील शेतकऱ्यासाठी निवासाठी महत्त्वाचं.
संभाजीनगरला कोण राहील?
संभाजीनगरला आपले मंत्री अतुल सावे राहतील, संजय शिरसाट राहतील आणि सर्व लोकप्रतिनिधींना आपण बोलवले.
हा, मोदीजी किती वाजता येणार सकाळी?
मोदीजी 12 वाजता येणार. मोदीजी कार्यक्रमाचे 12 वाजता येतील. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 925 खेडे आहेत. या 925 खेड्यापैकी 727 खेड्यामध्ये हे स्वामित्व हे काम चालू आहे आणि यामध्ये अत्यंत आधुनिक पद्धतीनं केलं असल्यामुळे, ड्रोन पद्धतीनं केलं असल्यामुळे याचा नक्कीच सर्व ग्रामीण भागातील जनतेला फायदा होईल. मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की स्वामित्व योजनेअंतर्गत मिळणाऱ्या मालमत्ता पत्रकाआधारे राष्ट्रीय बँकेतर्फे कर्ज मिळणार आहे. शेतीसाठी किंवा अन्य व्यवसायासाठी शेतकरी या जमिनीवरच स्वामित्व योजनेच्या माध्यमातून कर्ज घेणार आहे. आता या योजनेची सुरुवात उद्या सकाळी 11 वाजता माननीय प्रधानमंत्री दिल्लीहून करणार आहे. त्यामध्ये काही राज्य आहेत आणि उद्या सकाळी 11 वाजता कार्यक्रम दिल्लीतून जरी असला तर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आपणाला इथं पाहता येणार आहे.
तर आम्हाला तुम्हाला विनंती करायची की तुम्ही इथं यावं आणि हा कार्यक्रम पाहावा, याची जनजागृती झाली पाहिजे. हे करत असताना संभाजीनगर जिल्ह्याच्या ठिकाणी हा जिल्ह्याचा कार्यक्रम आहे, पण अशाच प्रकारचा कार्यक्रम संभाजीनगर तालुक्यातील 9ही तालुका प्लेसमध्ये करण्यात येणार आहे. म्हणजे समजा वैजापूर तालुका असेल, कन्नड तालुका असेल, सिल्लोड तालुका असेल, पैठण तालुका असेल, तर या प्रत्येक तालुक्यामध्ये हा कार्यक्रम होईल. त्या ठिकाणी तेथील ग्रामसेवक, तेथील तलाठी आणि त्याचबरोबर काही लाभार्थी म्हणजे ज्यांचे PR card तयार झालेत, ह्या लाभार्थ्यांना सुद्धा तिथं बोलवण्यात येणार आहे. त्याच धर्तीवरती आपण इथं सुद्धा या हॉलमध्येच असा कार्यक्रम घेतोय. हे करत असताना महाराष्ट्रामध्ये साधारण 30 जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम करतोय. आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुंबई जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन बसणार आहेत, तिथून ते कार्यक्रम अटेंड करतील. उपमुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब हे ठाण्यावरून कार्यक्रम अटेंड करणार आहेत. रेव्हेन्यू मिनिस्टर बावनकुळे साहेब हे नागपूरहून कार्यक्रम अटेंड करणार आहेत आणि आपल्या इथला कार्यक्रम अटेंड करण्यासाठी आपले मंत्री माननीय सावे साहेब असतील, संजय शिरसाटजी असतील आणि सर्व लोकप्रतिनिधी या हॉलमध्ये बसून त्यांना जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे इन्व्हाइट केलेलं आहे. तसं इन्व्हिटेशन कार्ड त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे आणि त्यामध्ये हे सर्व इथं लोकप्रतिनिधीला इन्व्हाइट करून हा कार्यक्रम केला जाणार आहे. तर एकंदरीत ग्रामीण भागाच्या विकासासाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून घेतलेलं एक चांगलं पाऊल आहे आणि ह्याचा प्रचार आणि प्रसार आपल्या माध्यमातून व्हावा आणि ग्रामीण भागातील नागरिकांना सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात, त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारावी, त्यांच्या भविष्यासाठी, त्यांच्या पुढील वंशजासाठी सुद्धा कुठलेही भांडण तंटे होऊ नयेत म्हणून हा कार्यक्रम केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्राला एक यशस्वीरित्या विकसित महाराष्ट्र करण्याच्या दृष्टीनं अत्यंत चांगला कार्यक्रम आहे. आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी मी तुम्हाला विनंती करतोय. याचं जे काय थोडं बहुत माहिती आमच्याकडे आलेली आहे ही सर्वांना आम्ही सर्क्युलेट करतोय. माननीय सावे साहेब दोन शब्द बोलतील.
व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे नेते व खासदार आदरणीय डॉक्टर भागवतजी कराड साहेब, आमचे सहकारी संजय केळकरजी, बापू घडामोडीजी आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले शहराचे आपल्या कलेक्टर स्वामीजी लोखंडे साहेब आणि मीनाजी आणि आपले वीर साहेब व उपस्थित सर्व बंधूंनो, भगिनींनो आणि मित्रांनो, स्वामित्व स्कीम ही ॲक्च्युली 27 तारखेला उद्घाटन होणार होतं, म्हणजे उद्घाटन म्हणजे वाटप होणार होतं, पण त्या दिवशी नेमकं देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं निधन झाल्यामुळे ते प्रोग्राम पुढे ढकलला.
ही योजना चालू म्हणजे 19मध्येच सुरू झालेली आहे. आज आपण जे आहे ते या ड्रोन मॅपिंगच्या माध्यमातून ज्यांना त्यांचे PR card म्हणून आपण जसं ग्रामीण शहरामध्ये होते तसं ग्रामीणचं पण त्यांचे प्रत्येकांचं मॅपिंग केलेलं आहे. त्या मॅपिंगच्या माध्यमातून त्यांचा एरिया किती, त्यांची बाउंड्री किती, हे सगळं जे मॅप आपण तयार करून देणार आहोत त्याचं वाटप करायला आपण उद्यापासून सुरुवात करतोय. आणि उद्या सकाळी 11 वाजता माननीय मोदीजींच्या उपस्थितीमध्ये जवळजवळ 30 जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम होणार आहे. आणि मला सांगायला आनंद होतो की महाराष्ट्र हे पहिलं राज्य होतं ज्यांनी ही योजना सुरू केली. त्या योजनेचं ज्यावेळेस म्हणजे देवेंद्रजी मागच्या वेळेस मुख्यमंत्री असताना त्यावेळेस त्यांनी योजना सुरू केली होती. त्याच्यानंतर त्याचं प्रेझेंटेशन ज्यावेळेस दिल्लीत झालं त्यानंतर ही देशभरामध्ये राबवायचा असा उपक्रम प्रत्येक राज्याने केला आणि आज त्या सगळ्या राज्यामध्ये तो होतोय. आणि आता जसं कराड साहेबांनी सांगितलं की 925 गावांपैकी जवळजवळ 727 गावांमध्ये ह्याचं वाटप होणार आहे. आणि ह्या वाटपच्या माध्यमातून आज ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना अतिशय ह्याचा उपयोग होणार आहे. कारण काय, कित्येक वेळेस शेतकऱ्याला त्याच्या जागेचा ॲक्च्युअल किती आहे त्याच्यामुळे ती बँकेत किंवा कुठे कर्ज घ्यायचं असलं, MSC bank असेल अशा ठिकाणी त्यावेळेस त्याचे पेपर्स नाही म्हणून त्याला अनेक वेळास रिफ्युजल मिळते, त्याला रिजेक्ट करतात. पण ह्याच्यामुळे हे ऑथेंटिक पेपर राहणार आहे. हा प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या जमिनीचा कायदेशीर जो अधिकार आहे, कायदेशीर त्याच्या नावाने किती जमीन आहे काय आहे, हे सगळं या माध्यमातून होणार आहे. आणि नक्कीच शेतकऱ्यांना पुढे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये काही काम करायचं असेल, त्याच्यासाठी काही कर्ज घ्यायचं असेल, उद्या ट्रॅक्टर असेल, घर बांधायचं असेल किंवा अजून काही, जसं मोदीजींची नेहमी इच्छा आहे की प्रत्येक शेतकऱ्याने जोडधंदा केला पाहिजे आणि तो जोडधंदा करण्याकरता जी आर्थिक मदत लागते, जसं देवेंद्रजी पण आमचे मुख्यमंत्री नेहमी सांगतात, इव्हन माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब हे पण नेहमी सांगायचे की प्रत्येक शेतकऱ्याने जोडधंदा केला पाहिजे. आणि तो जोडधंदा करण्याकरता ज्यावेळेस त्याला त्याच्याकडे ऑथेंटिक कार्ड असेल तर नक्कीच त्याला त्याचा उपयोग होईल. आणि जवळजवळ 6,62,000 गावांचे सर्वेक्षण आतापर्यंत कंप्लीट झालेलं आहे आणि त्याच्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना ह्याचा उपयोग होणार आहे. आमची एवढीच विनंती आहे, उद्या हा जो कार्यक्रम आहे आपण नक्कीच तो अटेंड करावा. मोदीजी त्यामध्ये मार्गदर्शन करणार आहेत आणि मोदीजींची संकल्पना पूर्ण देशभरामध्ये हे आहे की प्रत्येक जो सामान्य शेतकरी आहे, तुम्हाला माहिती आहे शेतकऱ्याला पूर्वी कधीही कुठल्याही याच्यात कर्ज, त्यांच्यानंतर मोदीजींनी 14मध्ये पंतप्रधान झाल्यावर अनेक योजना आणल्या ज्या माध्यमातून शेतकऱ्याला मदत मिळाली. त्याच पद्धतीने राज्यामध्ये देवेंद्रजींची मुख्यमंत्री असताना ही संकल्पना होती की ग्रामीण भागातला हा माझा बंधू सक्षम झाला पाहिजे आणि त्याच्याकरता शेवटी आपण शहरात राहतो, शहरात काय असते, आपलं PR card असते, ते PR कार्डवरून आपल्याला कर्ज मिळते, आपल्याला अनेक गोष्टी उपलब्ध होतात. त्याच पद्धतीने ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसाठी या माध्यमातून त्यांना आणि हे महसूल डिपार्टमेंटच्या माध्यमातून ही योजना राबवली जाते. उद्या प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी तहसीलला कार्यक्रम होणार आहे. या शहरात पण आपण हा कार्यक्रम करतोय आणि शहरात पण काही लाभार्थींना पण आपण ज्यांना देणार आहोत त्यांना बोलवलेलं आहे. त्यांना त्यांचं जे काही कार्ड आहे, जे काही पेपर्स आहेत ते त्यांना हँडओव्हर केले जाणार आहेत. त्यांना त्याच्या माध्यमातून त्यांना म्हणजे की मालकी हक्क जो म्हणतो आपण आणि मालकी हक्क त्यांच्या नावाचे पेपर्स त्यांना मिळाले. तुम्हाला माहिती असेल, आपल्याला सगळ्यांना सांगा, आपल्या स्वतःचं घर झालं आणि त्याचं PR card किंवा आपल्याला ते मिळते त्यावेळेस आपल्याला एक आनंद होतो. तसा अनेक शेतकऱ्यांना, अनेक ग्रामीण भागातल्या लोकांना याचा नक्कीच आनंद होणार आहे. आणि बेसिकली काय की सामाजिक आणि आर्थिक सक्षमीकरण हा त्याच्या मागचा उद्देश आहे आणि तो पूर्णपणे करण्याचा आम्ही ह्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. आमची एवढीच विनंती आहे की आपण सगळ्यांनी उद्या त्या कार्यक्रमात उपस्थित राहावं. उद्याच्या आपल्या माध्यमातून आपण त्याला चांगली पब्लिसिटी द्यावी, जेणेकरून ही योजना अजून स्ट्रॉंगली आम्ही राबवू शकू. बाकीच्या गावात जे उरलेले तिकडे पण आम्ही राबवू शकू आणि अनेक लोकांना त्याचा उपयोग होईल, त्यांना फायदा होईल, हा आमचा त्याच्यातला संकल्प आहे. धन्यवाद.